मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पोर्टफोलिओ बनवत असताना काही लोकांचं असं म्हणणं आहे की पोर्टफोलिओ तुम्ही जेव्हा बनवता तेव्हा त्या पोर्टफोलिओमध्ये कमीत कमी स्टॉक ठेवा, 4 ठेवा, 5 ठेवा, 7 ठेवा, असे कमी स्टॉक ते ठेवायला सांगतात आणि कमी स्टॉकचाच तुम्ही पोर्टफोलिओ बनवला तर तुम्हाला रिटर्न जास्त मिळतील असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु इतक्या कमी स्टॉकमध्ये आपण 10 जरी ठेवले तरी इतक्या कमी स्टॉकमध्ये आपण स्मॉल कॅप किती घेणार, मायक्रो कॅप किती घेणार, कारण स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅपच आपल्याला भविष्यात चांगला पैसा बनवून देऊ शकतात. भलेही स्टॉक पडले तर जास्त पडतात, पण वाढले तरी तसेच वाढतात. म्हणून हे स्टॉक जर आपल्याला घ्यायचे असतील तर कमीत कमी आपल्याला 20, 25, 30 स्टॉकपर्यंत आपला पोर्टफोलिओ बनवावा लागेल, तरच आपण त्याच्यामध्ये अशा प्रकारचे स्टॉक ॲड करू शकतो. तर प्रत्येकाचा हा विचार वेगवेगळा आहे, तुम्ही ठरवा की कसा पोर्टफोलिओ बनवायचा आहे. परंतु तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तुम्ही जे स्टॉक भरणार आहात, घेणार आहात, तर ते स्टॉक फंडामेंटल स्ट्रॉंग असलेले भरले तर भविष्यात पैसा बनवू शकतो. चला आजच्या व्हिडिओकडे वळूया. आज आपण पाहणार आहोत ग्रॅव्हिटा इंडिया लिमिटेड. ही कंपनी भारतातील सर्वात मोठ्या आघाडीच्या उत्पादकापैकी एक आहे आणि कंपनीचा व्यवसाय 4 विशेष अनुलंबामध्ये आयोजित केला जातो. त्याच्यामध्ये लीड रिसायकलिंग, ॲल्युमिनियम पुनर्वापर, प्लास्टिक पुनर्वापर आणि टर्नकी प्रकल्प, तर अशा 4 विभागात ही कंपनी काम करते. मार्केट कॅप पाहिलं तर 6,000 करोडचं मार्केट कॅप आहे. कंपनी छोटी आहे आणि पी पाहिला तर 25, म्हणजे सर्वसाधारण पी आहे, जास्त नाही. करंट प्राईज 118 871 चालू आहे. ROC चांगले आहेत, 31.6 ROC. ROE पाहिला तर 42, फेस व्हॅल्यू 2 आहे. हिचे EPS वाढलेले आपल्याला इथं दिसत आहेत, कंटिन्यू EPS वाढलेले आहेत. पी मीडियम पीच्या थोडा वर आहे, पण पी पण हिचा चांगला पी आहे. सर्वसाधारण पी आपण 25चा मानत असतो. सेल्स पाहिले तर सेल्स 516 करोडचे सेल्स 2014मध्ये होते, तर आता कंपनी 3000पर्यंत तिचे सेल्स घेऊन आलेली आहे. 3000 हे आता 3 क्वार्टरचे सेल आहेत. तर सेलमध्ये चांगली वाढ आपल्याला पाहायला मिळते. जवळपास 6 पट सेल वाढलेले आहेत ह्या 10 वर्षात. नेट प्रॉफिट पाहिलं तर 22 करोडचं नेट प्रॉफिट कंपनी 237पर्यंत घेऊन आलेली आहे. म्हणजे नेट प्रॉफिट हे 10 पटपेक्षा जास्त वाढलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय.
सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली असल्यामुळं तुम्ही बघू शकता, चांगली आणि सातत्य आहे. चांगली असल्यामुळं स्टॉक प्राईस CAGR 10 वर्षाचे 37, 5 वर्षाचे 62, 3 वर्षाचे 99 व चालू वर्षामध्ये 84 मिळालेले आहेत. त्यामुळे गुंतवणूकदाराला ह्या कंपनीनं चांगला पैसा बनवून दिलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर प्रमोटर होल्डिंग ही 66.48 आहे. FIIनं चांगला माल उचललेला आपल्याला इथं दिसतोय. छोटी कंपनी असूनही FIIला आधीच कळते की कोणती कंपनी चांगली आहे. तर 10.58% FIIकडे आहे. DII अजून तेवढा माल आलेला नाही तिच्याकडं, 0.43% आहे आणि पब्लिककडं 21% असलेला माल आपल्याला पाहायला मिळत आहे. चार्ट बघू शकता. चार्टमध्ये आपल्याला दिसेल की कंपनी सतत वर चालत आहे, पण तिला आता इथं 800चा सपोर्ट घेऊ शकते. 800ला ती सपोर्ट घेऊ शकते. 800ची तुम्ही नोंद करून ठेवा. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ही कंपनी नसेल तर वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवा. 870 चालू आहे, 800ला आला तर तुम्ही पहिला हप्ता लावू शकता. त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट डायरेक्ट 600चा दिसतोय, त्याच्या अगोदर सपोर्ट दिसत नाही. डायरेक्ट 600चा सपोर्ट आहे. तर तुम्ही वॉचलिस्टमध्ये ॲड करा, अभ्यास करा. कंपनीनं चांगले रिटर्न बनवून दिलेले आहेत आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही खरेदी करू शकता. पुढची कंपनी आहे टाटा एलेक्सी. ही कंपनी ऑटोमोटिव्ह, मीडिया, कम्युनिकेशन आणि हेल्थकेअर यासह उद्योगामध्ये डिझाईन आणि तंत्रज्ञान सेवा पुरवणाऱ्या जगातील आघाडीच्या कंपन्यांपैकी एक आहे. टाटा एलेक्सी संशोधन आणि रणनीतीपासून इलेक्ट्रॉनिक्स आणि मेकॅनिकल डिझाईन, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, प्रमाणीकरण आणि तैनातीपर्यंत एकात्मिक सेवा प्रदान करते आणि जगभरातील डिझाईन स्टुडिओ, जागतिक विकास केंद्रे आणि कार्यालयाच्या नेटवर्कद्वारे समर्पित आहे. तुम्ही इथे बघू शकता का, ग्राहकाच्या अनुभवावर परिणाम करण्यासाठी आणि वाढ करण्यासाठी नवी संधी निर्माण करण्यासाठी टाटा एलेक्सी ही automotive, broadcast, communication, healthcare, transportation यासह उद्योगामधील जगातील आघाडीच्या डिझाईन आणि तंत्रज्ञान सेवा प्रदात्यापैकी एक आहे. जगामध्ये ही कंपनी काही कंपन्यांपैकी एक आहे. ग्राहकांना त्याची उत्पादन आणि सेवाचे डिझाईन, विचारसरणी, त्याच्यानंतर IoT, Internet of Things, cloud, mobility, virtuality, reality आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे हे भविष्यामध्ये आपल्याला हे क्लाउड हे लागणारच आहेत आणि ह्याचंच भविष्य आहे. त्यामुळे ही कंपनी चांगलं रिटर्न देऊ शकते. यासारख्या डिजिटल तंत्रज्ञानाच्या वापराद्वारे त्याची उत्पादने आणि सेवांची पुनर्कल्पना करण्यास मदत करते. विशेष म्हणजे ही कंपनी मला आज दाखवण्याचं हेच काम आहे की सेमी कंडक्टरमध्ये ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण सेमी कंडक्टरची भविष्यामध्ये गरज राहणार आहे, कारण EVचं पण क्षेत्र वाढणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजंट machine learning, NLP सारख्या नवीन युगातील तंत्रज्ञान सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक उत्पादनाच्या बाजारपेठेवर वाढ करत आहे. त्यामुळे ह्या कंपनीला भविष्य चांगलं राहील. चिपसेट संबंधित सॉफ्टवेअर आणि सेवामधून कंपन्यांनी मूल्य ओळखले आहे, जे OEM तांत्रिक नवकल्पना आणि अभिसरणाच्या टप्प्यावर हार्डवेअर आणि प्लॅटफॉर्मचा त्वरित अवलंब करण्यास सक्षम करतात. ॲप्लिकेशन आणि संबंधित तंत्रज्ञानाच्या स्टॅकमुळे व्यापक स्वीकृती आणि जलद विकास चक्राला प्रोत्साहन मिळते. AI chipset market तेजीत आहे. तर ह्या सगळे ज्या गोष्टी आहेत ना, त्या भविष्यामध्ये आपल्याला उपयोगाला येणार आहेत आणि गरज आहे आणि कंपनी त्यामुळं चांगला पैसा आपल्याला बनवून देऊ शकते. हिचे ग्राहक जर पाहिले तर भारतातील ग्राहक आहेत हे निसान आहे, फोर्ड आहे, SML Isuzu आहे, पॅनासॉनिक आहे, बॉस आहे, टाटा मोटर्स आहे, हुंडाई आहे. तर हे ग्राहक ह्या कंपनीचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मार्केट कॅप 47,000 करोडचं मार्केट कॅप आहे. 7,687 करंट प्राईस चालू आहे. PE पाहिला तर 60चा आहे. ह्याचे ROC चांगले आहेत, 47.7 ROC, 41चा ROE आहे, फेस व्हॅल्यू 10 आहे. भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो, कारण आता तो बराच वर आलेला आहे. EPS continue वाढलेले आपल्याला इथं दिसत आहेत आणि मिडियन पीच्या जवळ हा स्टॉक आपल्याला आलेला पाहायला मिळत आहे. त्याचा मिडियन पी आपल्याला 58च्या आसपास असलेला पाहायला मिळतोय. सेल्स पाहिले तर 849 करोडचे सेल्स 2015ला कंपनी 3484पर्यंत घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर प्रॉफिट जर पाहिलं तर 75 करोडचं प्रॉफिट कंपनीकडं आता 797 म्हणजे 800 करोडचं प्रॉफिट झालं आहे, म्हणजे 10 पटच्या पुढं प्रॉफिट वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली असल्यामुळं स्टॉक प्राईस CAGR ह्या कंपनीनं चांगली बनवून दिली. 10 वर्षात 39, 5 वर्षात 52, 3 वर्षात 42, म्हणजे चांगला पैसा या कंपनीनं बनवून दिलेला आहे. चार्ट बघू शकता. चार्ट सध्या ही कंपनी 7,000ला जर आली तर चांगली गुंतवणुकीला संधी होऊ शकते. पण ज्याच्याकडे हा स्टॉक नाही तर भविष्य पाहता चिपसेट आहे किंवा सेमीकंडक्टर आहे ह्यासारख्या जर गोष्टी जर पाहिल्या तर ही कंपनी सध्याही गुंतवणुकीला चांगली आहे, कारण वरून खूप बरंच डिस्काउंट आपल्याला इथं मिळत आहे. 7,689 तिची सध्या किंमत चालू आहे. जर खाली आली 7,000च्याही तर दुसरा सपोर्ट आपल्याला 6,000चा इथं पाहायला मिळतोय. पुढची कंपनी आहे लॉयड मेटल्स अँड एनर्जी. तर ही कंपनी काय करते बघा.
Business of manufacturing sponge iron, power generation and mining activities, म्हणजे मायनिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये ही कंपनी काम करते. छोटी कंपनी आहे, मी ह्याच्यासाठी तुम्हाला दाखवतोय, थोडी रिस्की आहे, पण पैसा या कंपनीनं चांगला बनवलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मार्केट कॅप 29,000 करोडचं आहे. करंट प्राईस 593 आहे. 24चा पी आपल्याला पाहायला मिळत आहे, म्हणजे पी सर्वसाधारण आहे, काही जास्त नाही. आणि ROC ह्या कंपनीचे बघा 82 आहेत, ROE 90.5, face value 1 आहे. म्हणजे ROC ROE ह्या कंपनीचे जबरदस्त आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि तिचे EPS खूप वर गेलेले आहेत आणि PE एकदम खाली असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. थोडीशी कंपनी रिस्की आहे, 5-10 हजार लावले तर पैसा चांगला बनवून देऊ शकते आणि जर मायनस झाली तर आपला एवढा लॉस होणार नाही. आणि विशेष म्हणजे ही कंपनी आपल्याला कर्जमुक्त असलेली पाहायला मिळत आहे. ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले तर सेल्स 2014मध्ये 568 करोडचे सेल्स आहेत आणि आता सेल्स 5844पर्यंत ह्या कंपनीनं आणलेले आहेत. म्हणजे जवळपास 10 पट ह्या कंपनीचे सेल्स आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहेत. पण नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट हे आपल्याला व्हॉलेटाईल दिसत आहे. -42, -21, 1, 6, 17, 21, 32, 0, 97, -289 आणि आता 1235. म्हणजे कधी प्रॉफिट वाढतंय तर कधी मायनस होतंय. अशी थोडीशी रिस्की कंपनी आहे. तरीही या कंपनीनं रिटर्न खूपच चांगले बनवून दिलेले आहेत. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ कमी जास्त आहे पण चांगली वाढलेली आहे आणि रिटर्नही ह्या कंपनीनं आपल्याला 10 वर्षात 68, 5 वर्षात 117, 3 वर्षात 268 आणि एका वर्षामध्ये आता 88% CAGR ह्या कंपनीनं आपल्याला बनवून दिलेला आहे. आणि ह्या कंपनीचं पाहिलं तर 2020ला म्हणजे 4 वर्षापूर्वी ही कंपनी तुम्ही इथं बघू शकता 2020 आहे, 3 एप्रिल 2020ला ही कंपनी फक्त 5 रुपयाला होती, आता 595ला आहे. म्हणजे ह्या कंपनीनं 10,000चे जवळपास 12 लाख रुपये केले 4 वर्षामध्ये. त्यामुळं थोडीशी रिस्की कंपनी आहे, थोडासा पैसा लावून ठेवायला हरकत नाही. चार्ट जर पाहिला तर चार्टमध्ये तुम्ही बघू शकता की इथं या कंपनीनं याचा जेव्हा ब्रेकआउट दिला तर जवळपास कंपनी 250 रुपयाला होती, 250 रुपयाहून कंपनी डायरेक्ट 700 रुपयापर्यंत गेलेली आहे. आणि आताही तोच पॅटर्न कदाचित ही कंपनी बनवत आहे. रिस्की असल्यामुळं थोडा पैसा लावा. जर इथून तिनं ब्रेकआउट देऊन वर गेली तर अजूनही ती वर जाऊ शकते, कारण तिचे प्रॉफिट ह्या वर्षी चांगले वाढलेले आहेत.
तर मित्रांनो, अभ्यास म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही अभ्यास करा, चांगल्या चांगल्या कंपन्या पोर्टफोलिओमध्ये बनवा, ज्या की भविष्यामध्ये तुम्हाला चांगली रिटर्न देतील आणि विना टेन्शन तुम्हाला रिटर्न जर मिळत असतील चांगल्या कंपनीतून तर तुम्हालाही पैसा बनल्याचा आनंदही मिळेल. आणि रिस्की कंपनीमध्ये थोडे पैसे लावा, जास्त पैसे लावू नका की भविष्यामध्ये तुमचा पोर्टफोलिओ मायनस झाला तर तुम्हाला त्याचा त्रास होईल, कारण ते सहन होणार नाही. तर जास्त पैसे लावू नका, पोर्टफोलिओ अनबॅलन्स होईल. थोडे थोडे पैसे लावा रिस्की कंपनीत आणि चांगल्या कंपन्यामध्ये तुम्ही चांगला पैसा लावला तर भविष्यामध्ये चांगला पैसा बनू शकतो. व्हिडिओ फक्त हा अभ्यास म्हणून बनवला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला तर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर दुसऱ्यांना शेअर करा की ही माहिती दुसऱ्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.